नमस्कार मित्रांनो, आज आपण दर्यापूर येथे अ, दिलीप भाऊ चव्हाण काँग्रेसचे उमेदवार यांच्या आपण निवासस्थानी आलेलो आहोत. दिलीप भाऊ चव्हाण यांनी काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि ते आपल्यासोबत आज जुळलेले आहेत. आपण त्यांना विचारू. भाऊ, सगळ्यात पहिले आमच्या AR न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार सर्वांना मित्रांनो.
आपण अ, काँग्रेस पक्षामध्ये जवळजवळ अनेक वर्षापासून काम करत आहात आणि काम करत असल्यामुळे आपण कोणकोणते आतापर्यंत पद भूषवले?
मी विद्यार्थी दशेपासून एन एस यू आयशी जुडलेलो होतो. त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडणूक लढवली. मी पाणी पुरवठा सभापती, शिक्षण सभापती, जकात सभापती, तेव्हा नाके होते आपल्या इथे महाराष्ट्र शासनाकडून नाके, नंतर काही कालांतरानं ते बंद झाले. तर जकात सभापती पण राहिलेलो आहो. आणि नंतर दोन हजार सोळामध्ये मी निवडून आल्यानंतर मला पक्षानं माझ्यावर जबाबदारी टाकली आणि मला गटनेतापद हे दिलं, ते मी पण गटनेतापद भूषवलं आहे.
आणि आपल्याकडे काँग्रेस पक्षाची उमेदवारी आली आणि उमेदवारी आल्यानंतर आपण आतापर्यंत कोणकोणता विकास केला?
आठवडी बाजारातला प्रश्न असो, रोडचा प्रश्न असो, नाल्याचा प्रश्न असो, पी आर कार्डचा प्रश्न असो, माझ्या परीनं माझ्या पक्षानं मला भरपूर मदत केली आणि लोकांचे भरपूर कामं झाले आहेत माझ्याकडून.
झाले. भाऊ, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की बुवा आता अं, जे आता अं, सांडपाणी हे रोडून वाहत असते कधी कधी आणि या रोडून वाहत असल्यामुळे आपण याला गटर योजना राबवणार आहात काय?
मागच्या वेळेस आम्ही सभागृहामध्ये ग भुयारी गटार योजनेचा आला होता आहे, पण ते काही निधी वगैरे कमी पडल्यामुळं ते प्रकल्प रद्द झाला आहे. आता आम्ही जर यावेळेस लोकांनी आम्हाला संधी दिली, भरभरून मदत केली, तर आम्ही तो निश्चितच दर्यापूरमध्ये भुयार गटणीचा योजना आम्ही पार पाडू, एवढे आम्हा लोकांना आश्वासन देतो. सुधाकर पाटील भारसाकळे यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व लोकांचे जे कामं आहेत, जे अत्या आवश्यक कामे आहेत, ते आम्ही पार पाडू, एवढे आम्ही लोकांना हमी देऊ.
जवळजवळ वीस ते तीस वर्षापासून अं, काही नजूलपट्टे आहेत, ते नजूलपट्टे सध्या कायम पट्टी स्वरूपात झाले आहेत काय?
काही प्रमाणात झाले आहेत. माननीय आदरणीय खासदार साहेब बळवंतभाऊ वानखडे हे जेव्हा आमदार होते त्यावेळेस त्यांनी आठवडी बाजारमधलं जे दोन एकर सात गुंठेचा विषय आहे ते त्यांनी सत्तावीस लक्ष रुपये भरून अकरा हजार केवीची लाईन जात होती ते बाजूला हटवली आणि त्याकडून एन ओ सी मिळाली, म्हणून तो प्रश्न निकाली लागला आहे. म्हणून सध्याचे जे खासदार साहेब आहेत त्यांना मनापासून धन्यवाद देतो मी.
सध्या तुमच्याकडे जे माजी नगरसेवक पद होतं तो त्यावेळेस आपल्या माजी नगरसेवक पदामुळे या सगळ्या याच्यात सौंदर्यीकरण झालेलं आहे काय?
हो, मी आठवडी बाजारमध्ये एकदम अशा गलिच्छ जागेमध्ये ऑक्सिजन पार्कची मागणी केली आणि तो विषय मीटिंगमध्ये रेटून ध धरला आणि ऑक्सिजन पार्क आठवडी बाजारमध्ये सध्या एकदम सौंदर्यीकरण झालेलं आहे. झाडं वगैरे सर्व तिथं लहान लेकरांसाठी सर्व तिथं सुखसुविधा उपलब्ध आहेत. एवढं ते मी शहराच्या विकासाच्या दृष्टिकोन आणि झाडं झुडं वगैरे जे लावलेले आहेत ते सध्या बहरत आहे दर्यापूर तालुक्यात.
येणाऱ्या काळात सौंदर्यीकरणाबद्दल काय सांगू शकाल?
आपलं गाव आणि आपलं शहर हे कसं स्वच्छ राहील याच्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देऊ आणि होऊ घातलेल्या जे निवडणुका आहे ते लोकांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद द्यावं अशी आम्ही लोकांना आजच्या प्रसंगी मी नम्र विनंती करतो. आणि आमचे जे मंदाताई भारसाकडे उभे आहेत त्यांना लोकांनी भरभरून साथ द्यावी आणि तिथं नगराध्यक्षपद त्यांना सोबत जे नगरसेवक आहेत त्यांना पण बॉडी, कारण की काय आहे की ज्या पक्षाची बॉडी आणि नगराध्यक्ष असलं तर भरपूर कामं होऊ शकते.
बरं, तुमचं म्हणण्याचा अर्थ असा झाला की बा आमच्याकडे सत्तेतले खासदार आमच्या जवळ आहेत, तर आमचे कामं कुठेही रोखतील नाही, असा तुमचा म्हणण्याचा अर्थ आहे.
बिलकुल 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 हे होणारच, कारण की खासदार साहेबही आमच्या पक्षाचे आहेत आणि ते भरपूरून आम्हाला नेहमी साथ देतात आणि मित्र पक्ष म्हणून लवटे साहेबांनी आम्ही काँग्रेस पक्षांनी मदत केली आहे, ते पण आम्हाला मदत करतील. पुढं येणारे सर्व दिवस काँग्रेससाठी चांगले राहील अशी मी लोकांकडून हमी देतो.
भाऊ, आपण काँग्रेस पक्षाबद्दल काय बोलू शकाल?
काँग्रेस पक्ष एक असा पक्ष आहे, देशाचा सर्वात जुना पक्ष आहे. दीडशे वर्ष काँग्रेस पक्षाला झाला आहे आणि तळागाळातले जे कार्यकर्ते आहे, माझ्यासारखा तळागाळातला कार्यकर्ता, पक्षानं माझी कदर केली, मला तिकीट दिली, माझ्या पक्षश्रेष्ठींनी तिकीट दिली, माझी कदर केली आहे. सुधाकर पाटील झाले, बळवंत भाऊ वानखडे झाले, यांनी माझी कदर केली आहे आणि पक्षाचं मी एकनिष्ठ सेवा करणार एवढी आजच्या प्रसंगी तुम्हाला हमी देतो. आणि आमच्या काँग
लोकांशी भाऊ आम्ही चर्चा केली, लोकांना संवाद साधला, संवाद साधल्यानंतर त्या लोकांनी तुमचं असं वर्चस्व सांगितलं, आम्हाला काय सांगू शकाल?
हे तो लोकांचा मोठेपणा आहे, माझ्याबद्दल जे लोक बोलतात त्यांचा मोठेपणा आहे, कारण की मी सर्व लोकांशी जुडलेलो आहो, तळागाळातल्या लोकांशी जुडलेलो आहो, त्याबद्दल मी लोकांचा आभारी आहो.
मागच्या गेल्या याच्यात तुम्हाला नगर माजी नगरसेवक तुम्ही होते, आता आणखी नगरसेवकाला उभे आहात, तर याबद्दल आपण काय सांगू शकाल?
हो, हे तर सर्व लोकांचं जे प्रेम आहे माझ्यावर, ते लोकांचं प्रेम आहे म्हणून मी नगरसेवक आहो. कारण की शेवटी जे आपली जे मायबाप आहे ते जनता जनार्दनच आहे, तेच निवडून आपल्याला पाठवतात. पक्षानं माझी कदर केली याबद्दल मी पक्षाचा धन्यवाद, आभारी आहे.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की माजी नगरसेवक आजही होतो आणि आजी माजी राहणारच आहे.
ते सर्व आमची जे जनता जनार्दन आहे मायबाप, त्यांच्यावर सर्व अवलंबून आहे. आम्ही आमचं काम करतो, पक्षाचं काम करतो. आम्ही कोणताच मतभेद आमच्यात नाही आहे. सर्व आम्ही गुन्ह्या गोविंदांना सोबत काम करतो आणि शेवटपर्यंत मी पक्षाचं काम कर करत राहील एवढी ग्वाही देतो.
नमस्कार मित्रांनो, आपण प्रभाग क्रमांक सातमधील सौ रेखाताई दिलीपराव चव्हाण यांच्या निवासस्थानी आलेलो आहोत. आपल्यासोबत उमेदवार आहेत काँग्रेसचे, आपण त्यांच्याशी दोन मिनिटं चर्चा करणार आहोत. काय सांगाल ताई नाव?
माझं नाव सौ रेखा दिलीप चव्हाण आहे. मी प्रभाग सातमधून.
त्या विश्वासानिमित्त आपण काय सांगाल?
सध्या तर जनतेचा खूप आपल्यावर हे आहे, विश्वास आहे आणि आपल्याला खूप सहभागी करून राहिले आणि ते म्हणतात की तुम्ही प्रभाग सातमधून चांगले उमेदवार आहे आणि आम्हाला असेच उमेदवार पाहिजे. पहिले तुमा तुमचे पती पण खूप छान त्यांनी कामं केलेले आहे.
काँग्रेसबद्दल काय सांगाल?
काँग्रेस हे खूप चांगला प्र पक्ष आहे आणि तीन पिढीपासून आम्ही.